बरं दादा, मी काय म्हणतो, शासनाने नवीन कायदा आणलाय ड्रायव्हरसाठी, हिट अँड रन, ह्याच्याविषयी काय सांगशील बरं? हा, तर आता हे शासनाने कायदा कसा काढलाय बरं का, तुला सांगतो. हे मोठाल्या गाड्यावाले driver आहेत का, ह्यांच्याकडून ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला की हे पहिलं काय करणार, पळून जायचं बघणार. मग त्या माणसाला लागलंय किती, लागलंय काय, ह्याचा विचार ते करणार नाहीत. पहिलं आपलं पळून जायचं बघायचं. बऱ्याच वेळा तर काय झालेलं आहे बघ, त्या माणसाला कमी लागलेलं असतंय, पण त्याचं कुणी काळजीच घेतली नाही, त्याला दवाखान्यात नेलं नाही, मग ते तारफाडून तारफाडून मेलं असं आहे. बरं पळून दे, पण कायदा असा आहे, जर driver पळून गेला तर 7 ते 10 लाख रुपये दंड किंवा 10 वर्षाची शिक्षा. हे तुला पटतं का? नाही नाही, हे चुकीचं आहे. कसं आहे, मी बी बऱ्याच दिवस driver केली बरं का, त्याच्यात काय काय झंझट आहेत हे फक्त करणाऱ्यालाच कळतं. अरे पोटाला भाकर मिळत नाही राव, 10-10 12-12 तास गाडी चाला, तेव्हा कुठं घरचं भागून 2-5 रुपये उरत आहेत. आणि इतकाले पैसे भरायचे म्हणल्यावर, एवढाले पैसे ड्रायव्हरकडे असल्यावर तो गाडी चालीन का? हा, हे चुकीचं आहे. मग तू तर म्हणतो पळून नसते गेले तर जीव वाचला असता. हा, ते बी खरं आहे बरं का, पण याच्यात नेमकी भानगड काय होती? कोणच्या बी ड्रायव्हरला वाटतं का आपण जाऊन एखाद्याला धडकावं नाही तर ठोकावं? अजिबात नाही ना. अपघात ॲक्सिडेंट म्हणजे चुकून झालेला असतो. पण काय होतंय, ॲक्सिडेंट झालेल्या जागेवर जर माणसाची गर्दी असली, लोकांचा जमाव, आणि तिथं ॲक्सिडेंट झाला तर हे लोक आहेत का ड्रायव्हरला सुट्टी देत नाहीत. हे कायदा हातात घेऊन निबार चोप देते. तर काय काय जागेवर तर ड्रायव्हरला इतकं हाणलंय, ड्रायव्हरचा जीवसुद्धा गेलेला आहे, म्हणून driver पळ काढते. तर मग तू मला सांग, तू नेमका ड्रायव्हरच्या बाजूने आहे का कायद्याच्या? आता मी कुणाच्या बाजूने राहिलो तरी काय होणार आहे का? अरे मला जे वाटतंय ते मी सांगतोय. अरे भाई, आपण तुला एक सांगू का, लोक बी लयच बाराचे आहेत राव. जिथं कुठं ज्या ठिकाणी असला काही अपघात झाला आणि लोकांची गर्दी असली, तेव्हा लोकांनी ना मोठ्या गाडीवाल्यावरच, म्हणजे मोठ्या गाडीवाल्याचीच चूक मानलेली आहे. हे बी तितकंच खरं आहे बरं का. आणि हे लहानाल्या गाड्यावाले आहेत ना, असे सापटी सुपटीतून घुसतेत, रॉंग साईडने ओव्हरटेक करतेत, डिवायडरमधून गपकीने आडे येतात. पण असं काही झालं हे लोक म्हणणार हे मोठ्या गाडीवाल्याचीच चूक आहे, हे बारकाली बुळबुळ नको नको करती, आणि वरून ते ड्रायव्हरला दम देणार, रुबाब दाखवणार. हे बी तितकंच खरं आहे. अरे दादा, मी नेमकं विचारतो काय, तू सांगतो काय?
तू ड्रायव्हरच्या बाजूने का कायद्याच्या ते सांग ना. येता यायला बाजूने म्हणजे भांडणं करायची तोय. तो मला विचारलंय म्हणून सांगतोय. मला काय वाटतं, लोकांचा बी जीव असला पाहिजे आणि ड्रायव्हरवर बी अन्याय नाही झाला पाहिजे. मग तुपलं तू बघ, मी ड्रायव्हरच्या बाजूने, तू कोणाच्या बाजूने ते स्पष्ट सांग. बाकीच्या शेंगा नको हाणू. अरे तुला आधीच सांगितलं ना, म्या सगळ्या झंझटी करून बघितल्या आणि ड्रायव्हर की सोडली आणि शेवट हे शेतात येऊन काम करायला लागलो. मी शेतकऱ्याच्या बाजूने आणि तो काय म्हणणं आहे? नाही बरं, नको उगं डोक्याची आई झेड करू.